नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. प्रथम सर्व भगिनींना वटसावित्री सणाच्या मंगलमय शुभेच्छा. वटसावित्री सतीत्व, श्रद्धा आणि प्रेमाचं प्रतीक. भारतीय संस्कृतीत सतीत्व, निष्ठा आणि प्रेमाला अत्युच्च स्थान आहे आणि या सर्वांचे जिवंत प्रतीक म्हणजे वटसावित्री पौर्णिमा. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात आणि सावित्रीच्या अद्भुत कथेचे स्मरण करतात. एक अशी कथा जी काळाच्या ओघातही अजरामर राहिली आहे, सावित्री सत्यवान यांची कथा. सावित्री ही राजा अश्वपतीची कन्या, बुद्धिमान आणि रूपवती होती. तिने सत्यवान नावाच्या वनवासी राजपुत्राशी विवाह केला. सत्यवानाचे जीवन फक्त एक वर्ष उरले आहे हे माहीत असूनही तिने त्याच्याशी विवाह केला. एकदा सत्यवान आपल्या नेहमीच्या प्रमाणे लाकूड आणण्यासाठी जंगलात गेला आणि सावित्री त्याच्यासोबत गेली. तिथे सत्यवानाचा मृत्यू होतो आणि यमराज त्याचे प्राण घेऊन निघतात. सावित्री यमराजामागे चालत राहते आणि आपल्या हुशारीने आणि निष्ठेने, संयमाने यमराजाला प्रसन्न करते. शेवटी यमराज तिची श्रद्धा पाहून सत्यवानाचे प्राण परत करतो. ही कथा पतिव्रतेच्या श्रद्धेची आणि दृढ निश्चयाची साक्ष आहे. सणाचे महत्त्व आणि साजरा करण्याची पद्धत. वटसावित्री दिवशी विवाहित स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात, त्याच्या मुळांना पाणी घालतात, फळे अर्पण करतात आणि त्याच्या भोवती सूत गुंडाळून फेऱ्या घालतात. त्या दिवशी स्त्रिया उपवास करून सावित्रीसारखी सतीत्वाची प्रार्थना करतात. वटसावित्रीवरील गाणी आणि अभंग या दिवशी पारंपरिक ओव्या आणि स्तोत्र म्हटली जातात. काही ठिकाणी लोकगायक किंवा महिला मंडळी ही गाणी गातात. वटसावित्रीच्या वेलीवर झुलते सावित्रीची ओवाळी माया, सावित्रीने यमालाही जिंकले, सतीत्वाने पती वाचवले. सावित्री माऊलीची आठवण आली, सत्यवानासाठी उपवास धरिली. हे शब्द केवळ स्त्रियांच्या श्रद्धेचे प्रतीक नसून संपूर्ण स्त्री शक्तीचं दर्शन घडवतात. आज जरी काळ बदलला असला तरी या सणाच्या मागील मूल्य अजूनही आपल्याला नात्यांची किंमत, निष्ठा आणि प्रेम यांचं महत्त्व शिकवतात. आधुनिक स्त्रियाही या सणात भाग घेतात. परंपरेला आधुनिकतेची किनार देत श्रद्धा आणि प्रेमाचं नातं टिकवतात. वटसावित्री म्हणजे नुसता एक सण नाही, ती एक भावना आहे, श्रद्धेची, प्रेमाची आणि अढळ नात्याची. वटसावित्री पौर्णिमा म्हणजे एक पवित्र सण, जो प्रत्येक विवाहित स्त्रीच्या श्रद्धेचे आणि पतिपरायणतेचे प्रतीक आहे. हा सण केवळ धार्मिक विधीपुरता मर्यादित नाही, तर तो नात्यांच्या दृढतेचा, स्त्रीत्वाच्या आत्मबलाचा आणि प्रेमाच्या अमरत्वाचा उत्सव आहे. सावित्री एक प्रेरणादायक स्त्री. सावित्री ही केवळ एक पौराणिक पात्र नाही, तर प्रत्येक स्त्रीच्या अंतर्मनातील शक्तीचं मूर्त रूप आहे. तिनं केवळ आपल्या पतीवर प्रेम केलं नाही, तर त्याच्या मृत्यूलाही पराजित करून आपलं नातं अमर केलं. यमराजासारख्या मृत्यूच्या दूतासमोरही सावित्री झुकली नाही. हे दाखवलं की जेव्हा प्रेमात श्रद्धा असते, तेव्हा ते देवतांनाही नमवतं. वटवृक्षांची पूजा, निसर्ग आणि नात्याचं प्रतीक. वटवृक्ष म्हणजे वडाचं झाड. याचं आयुष्य दीर्घ, मुळे खोल आणि शाखा पसरलेल्या असतात. म्हणूनच त्याची पूजा म्हणजे नात्यांच्या खोलवर रुजलेल्या मुळांची आठवण. वटपौर्णिमेला स्त्रिया वटवृक्षाभोवती फेऱ्या घालतात, माळा अर्पण करतात आणि पती सुखासाठी व्रत करतात. या क्षणी त्या केवळ आपल्या पतीसाठी नव्हे, तर संपूर्ण कुटुंबासाठी सुख, शांतता आणि समृद्धीची प्रार्थना करत असतात. भावस्पर्शी पारंपरिक गाणी आणि ओव्या. या दिवशी गायल्या जाणाऱ्या पारंपरिक ओव्या घराघरातून ऐकू येतात. सावित्रीची पालखी आली वटपानाखाली, यमालाही झुकवणारी सावित्री सती झाली. वडाच्या फांदीवर ओवाळू या नांदावा सुखरूप पती. या गाण्यामधून स्त्रीचे मन, तिच्या भावना आणि तिचं नात्यावरील निखळ प्रेम व्यक्त होतं. आधुनिकतेतून परंपरेचा नवा अर्थ. आजही कित्येक तरुण विवाहित स्त्रिया या सणात भाग घेतात, ऑफिसच्या धकाधकीतून वेळ काढून साजरा करतात. कारण वटसावित्री म्हणजे श्रद्धेची आठवण, नात्यांचं स्मरण आणि स्त्रीत्वाचा सन्मान. प्रत्येक स्त्रीच्या मनातील श्रद्धेचा दीप. वटसावित्री सण साजरा करताना एक गोष्ट मनात ठेवावी, ही परंपरा केवळ विधी नव्हे, तर एक भावनिक बंध आहे, जो पिढ्यानपिढ्या आपल्याला एकत्र ठेवतो. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.